नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. राज्यातील विधानसभा निवडणुकांचे निकाल सर्वांनाच धक्का देणारे आहे. त्यामुळे सर्वच विरोधी पक्षांच्या नेत्यांकडून EVM वर शंका उपस्थित केली जात आहे. EVM मध्ये गडबड करून महायुतीने निवडणूक जिंकली असा विरोधी पक्षांचा आरोप आहे. त्यामुळे आता विरोधी पक्ष EVM विरोधात आक्रमक होताना दिसून येत आहेत. अशातच सोमवारी धुळ्यात मशाल यात्रा तसेच मतदान यंत्राची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी भाजप महायुतीच्या सरकारवर टीका करण्यात आली. निकालावर विरोधकांकडून अद्यापही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. विशेष अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथविधी न करण्याचा निर्णय घेतला. तसेच EVM विरोधात जनआंदोलन उभारणार असल्याचंही मविआचे नेते म्हणाले. त्यानुसार मविआच्या नेत्यांनी काल विधानसभा परिसरातही EVM विरोधामध्ये आवाज उठवला. त्यातच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी I love मारकडवाडीचा बोर्ड झळकवत लक्ष वेधले. आता धुळे शहरातही EVM विरोधात मशाल मार्च काढण्यात आला. मतदान यंत्रामधून भारतीय जनता पार्टी महायुतीचे सरकार जन्माला आलेले आहे. ही बाब आता सर्वसामान्य जनतेला लक्षात आल्याने चांद्यापासून बांद्यापर्यंत मतदान यंत्राच्या विरोधात आंदोलन होत आहेत. महायुतीचे कारस्थान आता फार दिवस टिकणार नाही असा इशारा माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह शिवसेना व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिला आहे. धुळ्यात शिवसेना व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी EVMच्या विरोधात मशाल यात्रा काढून आपला रोष व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मशाल यात्रेला सुरुवात झाली. ही मशाल यात्रा आग्रा रोड वरून गांधी चौकापर्यंत नेण्यात आली. या मशाल रॅलीमध्ये प्रतिकात्मक EVMची अंत्ययात्रा देखील काढण्यात आली. या ठिकाणी झालेल्या सभेत महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी भारतीय जनता पार्टी महायुतीचे सरकार हे मतदान यंत्रातून जन्माला आलेले सरकार असून महायुतीची ही चालबाजी फार दिवस चालणार नसल्याचा इशारा दिला. महाराष्ट्र आणि मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे. भाजपला कुठल्याही परिस्थितीत ही आर्थिक राजधानी आपल्या अधिपत्याखाली असायला पाहिजे हा हट्ट आहे. त्या हट्टाची पूर्तता करण्यासाठी तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राचे वाटोळे केले अशी टीका अनिल गोटे यांनी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने मतदान झालेल्या व्हीव्हीपॅट मशीन मधील 5% चिठ्ठ्या मोजण्याचे आदेश दिले होते. तुम्ही मात्र व्हीव्हीपॅट क्लिअर करून त्यावर मतदानाची प्रक्रिया करून दाखवण्याचे धोरण ठेवून दिशाभूल करीत आहात. त्यामुळे मतदान यंत्रामध्ये झालेल्या मतदानाबाबत व्यक्त केलेला संशय कसा उघडकीस येणार? जनतेला एवढे मूर्ख समजू नका असेही अनिल गोटे यावेळी म्हणाले. यापूर्वी गेल्या आठवड्यात जळगावात EVM विरोधात जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. मतमोजणीच्या दिवशी EVM वर हरकत घेतल्यानंतर व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी करण्यास निवडणूक अधिकाऱ्यांनी नकार देत मतमोजणी चालूच ठेवली. त्यामुळे मतमोजणीच्या दिवशी व मतदानाच्या दिवशी जो काही गैरप्रकार झाला त्याची चौकशी व्हावी व मतपत्रिकेवर पुन्हा एकदा मतदान घेण्यात यावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. दरम्यान रणजित बागल म्हणाले की नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत EVM बाबत लोकांच्या मनामध्ये संभ्रमावस्था आहे.
आपण ज्याला मतदान करतो नेमके त्यालाच जाते का याबाबत मतदारांमध्ये शंका आहे. त्यामुळे EVM मध्ये काही फॉल्ट तर नाही ना किंवा evm आजारी तर नाही ना अशी शंका उपस्थित करून ग्रामस्थांनी EVM ला चक्क सलाईन लावण्याचा प्रतिकात्मक कार्यक्रम घेतलेला आहे. सरकारने किंवा न्यायव्यवस्थेने या सगळ्या गोष्टींकडे गंभीरपणे बघावे आणि आगामी निवडणुका EVM ऐवजी बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात अशी मागणी देखील करण्यात आली.